नमस्कार आरो स्टोरी मराठीमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे आज आपण ऐकणार आहोत एक प्रेमकथा शेवटची भेट थांब ना अजून थोडा वेळ त्याच्या पाठमोऱ्या आकृतीकडे बघत ती म्हणाली तिला हाताला धरून अलग उठवत तो म्हणाला थोडा वेळ थोडा वेळ करत सूर्यास्त होत आला बघ चल लवकर घरी पळ बघू वाट बघत असतील सगळे ती त्याच्या खुशीत शिरत म्हणाली राहू ना असच तिच्या त्या बालिश विनंतीला तो नकार देऊ शकला नाही पण त्याला स्वतःला आवरायला हवं होतं त्याने तिला मिठीतून दूर केलं आणि नेहमीप्रमाणे घरामागच्या वडाकडे सोडून आज तो एकदाही मागे न वळता निघून गेला ती मागल्या दाराने आत आली आणि सरळ माडेवर गेली तिथे आई घुबरी तिचीच वाट बघत होती ती येताच आईचा जीव भांड्यात पडला अगं किती वेळ आबांना दोन वेळा थांबवले मी वर येता येता चल पटकन तयार हो आई एवढं सांगेस तोवर खालून आबासाहेबांची हाक वजा आज्ञा आली सरिता आटोपलं की नाही तुमचं या लवकर खाली सुमेधाला घेऊन पाहुणे मंडळी खोळंबलेत मुहूर्ताची वेळ टळून चाललीये हो हो आलेच आईने त्यांच्या हाकेला प्रतिसाद दिला आणि पटकन सुमेधाला तयार केलं आणि खाली हळदीच्या मांडवात घेऊन आल्या तिला अविनाशची उष्टी हळत लागली सुमी यंत्रवत खोटं हसू घेऊन नवरी म्हणून सजून बसली होती एक एक विधी पार पडत होता तेवढ्यात अंगणाच्या कोपऱ्यात तिला हालचाल जाणवली इतक्या लग्नाच्या धामधुमेत फक्त तिलाच तिथं त्याचं अस्तित्व जाणवलं तिने मान वर केली आणि लहानपणी तिने हावशीने लावलेल्या बहरलेल्या रातराणीच्या झाडाशेजारी उभ्या असलेल्या त्याच्या नजरेला थेट नजर भिडली तिच्या डोळ्यात केविलवाणी आर्जव होती तर त्याची नजर तितकीच थंड होती एरवी अशा वेळी तिला हळूवार कुशीत घेऊन समजवणारा तो आज तिला डोळ्यानेच धीर देत होता इथे सगळी विधी झाल्यावर ओटी भरण्याचा कार्यक्रम सुरू झाला आणि तिच्यासमोर झालेल्या बायकांच्या गर्दीत तो तिच्या डोळ्याआड झाला तो कायमचाच हळदीचा कार्यक्रम आटोपल्यानंतर नाही म्हटलं तरी दुसऱ्या दिवशी लग्न मंडपात न्यायच्या सामानाची नवरीच्या साज शृंगाराचं सामान वेगळं ठेवण्याची त्यात तिचं सासरी पाठवायचं सामान या साऱ्याची बांधाबांध करता करता तशी अर्धी रात्र सरलीच होती घरच्यांसहित पाहुणे मंडळीसुद्धा कामात व्यस्त होती सगळे खुश होते बोलण्याचा आवाज हास्य फवारे सुमीच्या वरच्या खोलीपर्यंत पोहोचत होते पण खोलीत मात्र भयान शांतता होती आणि काळा दाट अंधार पण समोर असलेल्या त्या एकमेव खिडकीतून येणारी चंद्रकिरण अंधाराचा भेद करीत खोलीत शिरत होती त्यामुळे जरा कुठे खोली उजळू पाहत होती तोच सुमेदाने पडदा ओढून पुन्हा खोलीत अंधार केला तेवढ्याच जिन्यात पावलं वाजली काकणं देखील किणकिणली केन यावेळी कोण आई किंवा वहिणी असेल मी झोपली की नाही ते पाहायला आले असेल असा विचार करत सुमी लगबगीने येऊन पलंगावर पडली आणि तिने पांघरून डोक्यावर ओढून घेतलं खोलीचं दार उघडून कोणीतरी आत डोकावलं आई वंच झोपल्या वहिणीचा आवाज सुमेच्या कानावर पडला पाठोपाठ दार ढकलण्याचाही आवाज आला सुमेधाला वाटलं वहिणी निघून गेली म्हणून तिने डोक्यावरचं पांघरून दूर सारलं तर समोर आई आणि वहिनी दोघी तिच्याकडे भरल्या डोळ्याने बघत उभ्या होत्या वहिनी बाजूला येऊन बसली आणि आई उशाशी सुमीनं अलगत आईच्या मांडीवर डोकं ठेवलं वहिनी तिच्या चेहऱ्यावरून हात फिरवत उद्गारली माफ कर बाळा तुझं प्रेम नाही मिळवून देऊ शकलो आम्ही पण प्रयत्न करत होतो गो दोघी वहिनी तुम्ही तुमच्या परीने सारं केलं आता प्रयत्नांचा काळ सरला झालं गेलं विसरूनचा सारं ती तितक्या शांततेत म्हणाली शेवटचं रडून घे पोरी आई केविलवाना नजरेने तिच्याकडे बघत म्हणाली नाही गाई रडायचं तो रडले आता नाही रडू येत असो आणि म्हटलं ना मी विसरा मागचं सगळं चला सकाळी लवकर उठायचं आहे आणि हसा आता लग्न आहे उद्या माझं हे सांगताना तिची नजर निर्विकार होती आणि आवाज खोल गेला होता आता यावर बोलणार तरी काय त्या दोघी निमूट तिथून उठून गेल्या लग्न झालं सूर्य अस्ताला चालला होता लग्न समारंभ आटपून सगळ्यांचा निरोप घेऊन आज वराडी मंडळी अविनाशच्या गावी त्याच्या घरी राहणार होती आणि काही दिवसांनी मग अविनाश आणि सुमेधा मुंबईला निघणार होते की मग या गावाशी माणसांशी संबंध संपला तोही कदाचित कायमचाच जाता जाता सगळे काही बाई सांगत होते आई पोरीला सांभाळ म्हणून रडत होती वहिनी जप जीवाला म्हणून सांगत होती दादाला या दोघींना आवरता आवरता पुरेवाट झाली होती आणि बाबा ते दूर उभे राहून आसवं टिपत होते पण गाडी वळसा घेईपर्यंत तिची नजर मात्र त्या वडामागे उभ्या असलेल्या त्याच्यावर खेळली होती गाडी वळण घेऊन मुख्य रस्त्याला लागली आणि गाडीत तिच्या नंदेची थट्टामस्करी सुरू झाली तीही त्याला वरवर प्रतिसाद देत होती पण मन मात्र अलगत त्याच्या ओंजळीत ठेवून आली होती नुसत्या शरीराने ती त्यांच्यात वावरत होती शेवटी सगळे विधी व्यवस्थित पार पडले आणि अविनाशबरोबर ती मुंबईला आली आठवडाभर सगळं लावत सेट करत वेळ गेला हळूहळू स्थिर स्थावर झालं अशीच एका रात्री ती बेडरूममध्ये आली अविनाश शांत झोपला होता खिडकीतून चंद्रप्रकाश त्याच्या चेहऱ्यावर पडत होता निरागस भाव त्याच्या तोंडावर पसरला होता तिने क्षणभर त्याला नेहाळलं आणि ती रूमला लागून असलेल्या बाल्कणीमध्ये उभी राहिली खाली रस्त्यावर गाड्यांची ए जा सुरू होती रस्त्यालगतचे दिवे चकाकत होते मंद वाऱ्याच्या झुळकेने पडदे हलत होते दूर दूरपर्यंत मुंबई नगरी लकाकत होती पण तिच्या पुढे मात्र तरळत होता भूतकाळ अगदी काल परवा घडून गेल्यासारखा सुमेदा सर्जेराव शिर्के डोरली गावाचे सर्वे सर्वा सर्जेराव शिर्क्यांची लेख सरिताबाई आणि सर्जेरावांचं धाकलं कन्यारत्न मोठे चिरंजीव संग्रामराव आणि त्यांच्या सौभाग्यवती सुरेखा असं सुखवस्त कुटुंब सर्जेरावांचा साखर कारखान्याचा व्यवसाय होता त्याचे हिशोबाचे कामकाज पाहणारे रामजी नाडकर्णी कारखान्यात आणि घरीही येणं जाणे असायचे तसे त्यांचे घरही सर्जेरावांच्या वाड्याच्या मागच्या बाजूला होते त्यांचा एकुलता एक लेख संजीव संजीव आणि सुमेदा एकाच वयाचे सोबतच लहानाचे मोठे झाले लहानपणी हातात हात गुंफून गावभर फिरायचे नदीकाठी भातुकले मांडायचे राजा राणे बनून खरे नवरा बायको असल्यासारखे वागायचे एकमेकांशी सुमी संजूला खोटं खोटं जेवण करून वाढायची संजू कामाला शेतात जायचा ती शेतात शिदोरी घेऊन जायची दोघे आंब्याच्या झाडाखाली एकमेकांना घास भरवायचे आणि खेळून झाल्यावर नदीच्या काठावर पाण्यात पाय टाकून दोघे झाडांच्या सावलीत बसायचे आणि संजू त्याची बासरी वाजवायचा आणि सुमी मुग्ध होऊन जायची कधी कधी दोघांच्यात कट्टी फू व्हायची मग संजू मुरमुरे शेव देऊन मनवायचा आणि सुमी खुदकण हसायची आणि दोघांची पुन्हा गट्टी व्हायची त्यांची जोड गोळी पाहून गावातली माणसं त्यांना राधाकृष्ण म्हणायची पुढे बालपण सरलं शालेय शिक्षण झाल्यावर सर्जेरावाने कॉलेजच्या शिक्षणासाठी सुमीला तिच्या मामाकडे पुण्याला पाठवून दिलं संजू गावातच राहिला तो तालुक्याच्या ठिकाणी कॉलेजला जायला लागला काही काळापुरता दोघांच्या धुरावा आला जातेवेळी संजूने दिलेलं मोरफंक जपत त्यांच्या आठवणीत सुमी दिवस ढकलत होती आणि संजू तिच्या आठवणीत संध्याकाळी नदीकाठी बासरी वाजवायचा ती दिनवाणे सूर ऐकून ऐकणाऱ्याला अगदी गलबलून यायचं तीन वर्षांचा काळ लोटला दोघे ग्रॅज्युएट झाले हळूहळू संजू वडिलांना कामकाजात मदत करू लागला सोमवारचा दिवस होता आज सुमी गावाकडे परतणार होती कायमची आज संजूचा आनंद गगनात मावत नव्हता तो शंभू महादेवाला गेला होता सुमी आली दुपारी आईच्या हातचे गरमागरम दोन घास पोटात गेले आणि ती विसावली संध्याकाळी ती स्वयंपाकघरात आली आई ओट्यापाशी काहीतरी करत होती आई ग संजू कुठे असतो ग भेटीन म्हणते त्याला ती पाठून आईच्या गळ्यात हात घालत म्हणाली संजू ना तू झोपली होतीस तेव्हा येऊन गेला आलीस का म्हणून विचारत होता आता ऊन कल्लं म्हणजे असेल तो त्याच्या नेहमीच्या ठिकाणी त्याच्या प्रियसीसोबत नदीकाठी प्रियसी तो शब्द ऐकताच सुमीचा चेहरा खरकण उतरला अगं प्रियसी म्हणजे त्याची ती जिवलक बासरी आई हसत म्हणाली आणि तिने निश्वास सोडला आणि येते ग म्हणत बाहेर पडली त्याच्यासाठी आणलेल्या शर्टाची पिशवी घेऊन ती बाहेर पडली आणि नदीच्या दिशेने चालू लागली आता नदी नजरेच्या टप्प्यात आली होती तो नदीच्या पाण्यात पाय घालून बसला होता आणि बासरी वाजवत होता तिचे सूर तिच्यापर्यंत पोहोचत होते आणि ती अनामी कोडीने त्याच्याकडे ओढली जात होती ती झपझप पावले टाकत त्याच्या दिशेने निघाली तितक्यात ती तिला ठेच लागली आणि हातातली पिशवी खाली पडली ती उचलून पुन्हा ती त्याच्या दिशेने वळणार तोच तिने पाहिलं तो तिथे नव्हता ती धावतच तिथे पोचली तिने त्याला सगळीकडे शोधलं पण तो कुठेच दिसला नाही अरे आत्ताच तर इथेच होता कुठे गेला ती स्वतःशीच पुटपुटली तोच पाठवून त्याने तिचे डोळे धरले त्याचा हात सोडवत ती लटक्याने त्याला मारत रागवली हे काही वागणं झालं का एकतर इतक्या दिवसाने भेटतोय आणि अशी मस्करी करतं का कोणी असं म्हणत ती आंब्याच्या सावलीत जाऊन बसली अरे अशी रागवतेस काय गम्मत केली मी आणि मी गेलो नसतो तर हे कसं आणलं असतं तुझ्यासाठी असं म्हणत त्याने सुरंगीचा गजरा तिच्या पुढे धरला अय्या सुरंगी तुला अजूनही आठवतं मला हे आवडते ते असं म्हणत तिने ओंजळीत धरून वास घेतला आणि त्याने तो अलगद तिच्या केसात माळला तिचा रुस्वा क्षणात मावळला तिने खास त्याच्यासाठी आणलेला शर्ट त्याच्या पुढे धरला त्याने तो बाहेर काढून पाहिला आणि तो खूप खुश झाला त्याच्या राधेचा इवला देह आता रेखीव बांधा झाला होता केस रेशमी लांब सडक वेणी जमिनीवर पडली होती गोरा वर्ण खुलला होता त्यात गालावरची खळी खोल पडू लागली होती तिचा श्यामसुद्धा सुद्धा रांगडा गडी झाला होता लहानपणीचे कोवळे हात तिला संकटापासून वाचवण्याइतके समर्थ झाले होते त्यांनी तीन वर्षाच्या राहिलेल्या मनसोक्त गप्पा मारल्या आणि तास दोन तासाने आपापल्या घरी परतले काही महिन्यांनी तिच्या दादाचं लग्न ठरलं सगळीकडे आनंदी वातावरण होतं लग्नसराईत सगळे सामील झाले तोसुद्धा घरचं कार्य असल्यासारखा राबला पाहुण्याने घर गजबजलं आणि लग्न व्यवस्थित पार पडलं बहिणी घरात आली आणि तिला खुश ठेवण्याची जबाबदारी दादाने सुमीला दिली आणि सुमीनेही ती आनंदाने स्वीकारली तिची बहिणी जवळपास तिच्याच वयाची असल्याने त्यांचं लगेच सूत जुळलं आणि दोघी एकमेकींच्या जीवलक झाल्या इतक्या की एकमेकींशिवाय त्यांचं पानसुद्धा हलत नव्हतं काही काळ लोटला संजू सुमीचं नातं हे खेळीमेळीने घट्ट होत होतं आणि एक दिवस संजूने सुमीजवळ आपल्या प्रेमाची कबुली दिली तिनेही लगेच होकार दिला सुमीने घरी आई आणि वहिणीला याची कल्पना दिली त्या दोघींना संजू पसंत होता वहिणीने दादाला सांगितलं त्यालाही बहिणीची निवड आवडली पण प्रश्न होता आबांचा ते काय म्हणतील होतील का तयार पण ते सगळं भविष्याच्या गर्भात दडलं होतं एक दिवस अशीच संजूच्या खांद्यावर डोकं ठेवून नदीकाठी बसलेली असताना आबाने तिला पाहिलं आणि त्यांच्या रागाचा पारा चढला कधी साधन नगसुद्धा न उरबडलेल्या त्या फुलासारख्या आपल्या लेकीला त्या दिवशी त्याने चक्क चापकाने फटकावून काढलं शेवटी दादाने तिला काढून घेतलं आणि वहिनी तिला घेऊन तिच्या रूममध्ये गेली आई आणि दादाने बोलण्याचा प्रयत्न केला त्यांना खूप समजावलं पण ते तयार झाले नाहीत आपल्या हाताखाली काम करणाऱ्याच्या मुलाशी आपल्या मुलीने लग्न करणं त्यांना पसंत नव्हतं आपली प्रतिष्ठा त्यांना प्राणापलीकडे प्रिय होती दुसऱ्या दिवशीपासून सगळं वातावरण बदललं सर्जेरावाने सुमीला खोलीत कोंडलं वहिनी आणि आई जायच्या तिला जेवण द्यायला तिच्या सुकुमार देहावरच्या जखमा अजून भरल्या नव्हत्या संजूला ही आव्हाना सगळं कळलं होतं त्याच्या घरीसुद्धा त्यांच्या नात्याबद्दल माहीत होतं म्हणून प्रकाराने सारे हळहळत होते रामजींनी सर्जेरावांचे पाय धरले आणि जुना जाणता विश्वासू माणूस म्हणून त्यांची नोकरी वाचली आठवडा सरला घरात तणाव कायम होता संजू येऊन काम करून जात होता वहिणी कधीतरी संधी साधून पाच दोन मिनटं त्या दोघांना भेटवत होती एक दिवस सर्जेराव पुण्याला गेले होते संधी पाहून वहिनी आणि आईने सुमीला खोलीतून बाहेर काढलं संजूला निरोप धाडला दोघे भेटले नदीकाठी तिच्या हातात बॅग आणि त्याच्या हातात चाफ्याचं रोप ते पाहून ती अगदी चक्रावली संजू काय हे आबा घरी आहेत चल जाऊ इथून दूर जिथे कोणीही आपल्या प्रेमाच्या आड येणार नाही ने। तू नेशील तिथे येईन मी चल ती कळवळून म्हणाली हातातलं रोग खाली ठेवून तो तिच्या जवळ आला खाली झुकलेला तिचा चेहरा अलगत हनुवटीला धरून वर उचलला आणि म्हणाला आता बस आपली भातुकली इथेच पुरे आपला प्रवास इथंपर्यंतच होता बग पिलू समजून घे आपल्या माणसांपासून दूर त्यांच्या आशीर्वादाविना आपला संसार सुखाचा होणार आहे का तुझ्या आणि माझ्या घरच्यांची जपलेली प्रतिष्ठा धुळीस मिळेल त्यात आबांना एक आट्याक येऊन गेलाय हा धक्का ते सहन करू शकणार नाही आहेत आणि माने आहेत ते नाही स्वीकारणार आपलं नातं विसर मला आणि आबा सांगतील त्या मुलाशी लग्न करून सुखी हो हे बोलताना त्याला अनंत यातना होत होत्या माझी एक शेवटची मागणी ऐकशील तुला फुलं खूप आवडतात म्हणून हा आणला होता मी चापा चल सोबत लावू आणि आपल्या गोड प्रेमाच्या प्रवासाचा सुगंधी शेवट करू असं म्हणत तिच्या हातून आणि भरल्या डोळ्याने दोघांनी चाफा नदीकाठी लावला आणि दोघे एकत्र एक घराच्या दिशेने वळले तिला वडाजवळ सोडलं आणि तो मागच्या बाजूने घरी गेला सर्जेराव पुण्याहून परतले ते सुमीचं लग्न ठरवून तिच्या मामांच्या मित्राचा मुलगा अविनाश भोसले उंच देखणा मुलगा भरीव देय इष्टी हसरा प्रसन्न चेहरा कुणाच्याही सहज पसंतीस पडावा असा ती तिथे कॉलेजला असताना तो आणि त्याचे बाबा घरी आलेले तेव्हा जुजबी ओळख झाली होती आणि तेव्हाच ती त्यांच्या मनात भरली होती आज सर्जेरावांनी भेट घेऊन रितसर बोलणी केली होती घरात येऊन सगळ्यांना याबाबत सांगितलं थोडक्यात तंबी दिली महिन्याभरात दारी मांडव सजला आणि हा हा म्हणता हळदीचा दिवस उजाडला सकाळी चुडा भरण्याचा कार्यक्रम झाला आणि सुमीवर आपल्या खोलीत गेली तिथं कितीतरी वेळ खिडकी बाहेर बघत बसली होती नदीचं पात्र दूर नजरेच्या टप्प्यात येत होतं तिथली हिरवाई कधीतरी तिने मांडलेली भातुकली तिच्या करपलेल्या प्रेमाच्या आठवणी तिला अस्वस्थ करीत होत्या ती विचारात असताना आई तिथं आली लेकीची अवस्था पाहत नव्हती पण तिचा सुद्धा नाईलाज होता लेकीसाठी अक्षरशः सर्जेरावांचे पाय धरले होते तिने पण ते काही बदले नाहीत आईच्या डोळ्यात पाणी आलं ती परत जायला वळणार तोच सुमीनं तिला हाक मारली आई ग काय ग काही हवं आहे का बाळा आईनं विचारलं मला भेटायचं आहे त्याला शेवटचं ती म्हणाली काय पण आता ते कसं शक्य आहे इतकी मंडळी आहेत घरात आणि यांना कळलं तर हुभं चिरतील तुला आणि मला नको बाळा आई एक शेवटची भेट गेल्या पावली परतेन हात जोडते जाऊ दे मला ती कळवळून म्हणाली तिची तगमग ना म्हणून शेवटी आईने परवानगी दिली हळदीचा संध्याकाळी सातचा सा मुहूर्त होता ती पाचला मागच्या बाजूने बाहेर पडली वहिनीकरवी संजूला आधीच निरोप पोहोचला होता तो नेहमीसारखा तिच्या आधीच पोहोचला होता संजू ही शेवटची संधी आहे रे चल मला घेऊन सगळं सोडून आले फक्त तुझ्यासाठी ती जीवाच्या आकांताने सांगत होती त्याला नाही आजही माझं तेच म्हणणं आहे आपल्या माणसांना दुखावून सुखी नाही व्हायचो आपण आणि आता तर समजवण्याची वेळसुद्धा टळून गेली तुझ्या हातावर दुसऱ्या कोणाची तरी मेहंदी लागली आहे त्याच्या नावाच्या बांगड्या किणकिणत आहेत आज उष्टी हळद लागेल आणि उद्या त्याच्या नावाचं डोरलं गळ्यात पडेल कपाळावर कुंकू तो लावेल आणि सात जन्म सोबत राहीन असं वचन द्यायचंय सप्तपदी चालून तणानेच नाही तर मनानेही तुला त्याचं व्हायचं आहे सुमे आपली साथ आज इथे संपली तुझ्या हृदयातला संजू इथेच ठेवून जा विसर मला सुकी हो तो तिला डोळ्यात डोळे घालून सांगत होता यावर ती काय बोलणार होती एकदा शेवटची त्याच्या मिठीत विसावून ती निघाली नव्या आयुष्याची सुरुवात करायला त्याने एकदा शेवटचं तिला वडाकडे सोडलं आणि नेहमी वळून पुन्हा भेटू म्हणणारा तो आज मागे न बघता निघून गेला काय ग अजून जागी बरं वाटत नाही का मागे उभं राहून अविनाश तिला विचारत होता त्याच्या आवाजाने ती भानावर आली नाही हो ठीक आहे मी झोप येत नव्हती म्हणून इथे आले उठून असं आहे तर आमच्या राणे सरकारांना झोप येत नाही आहे मग आम्ही काय करू सांगा गीत गाऊ की वारा घालू काय सेवा करू आज्ञा करावी राणे सरकार तो म्हणाला तेव्हा ती त्याच्या समाधानासाठी खळखळून हसली आणि त्याची कळी खुलली अविनाश बाहेरून एकदम कणखर होता व्यवहारदक्ष होता तितकाच मनाने सौम्य आणि नरागस होता त्याने क्षणात तिला जिंकलं होतं आणि तीही पूर्वायुष्य मनाच्या कुपीत बंद करून त्याच्या सुखदुःखात सामील झाली कधीकधी तिला वाटे की त्याला सारा भूतकाळ सांगून टाकावा मग आपल्या भूतकाळाचं सावट त्याच्या सुखी आनंदी जीवनावर नको असं वाटून ती तो विचार दूर सारायची काळ सरला कालांतराने त्यांच्या संसारवेलीवर दोन गोड फुलं उमरली मुलीच्या वेळी पहिल्या बाळणपणासाठी माहेरी गेली तेव्हा समजलं तिच्या लग्नाच्या दुसऱ्या दिवशी संजूने तो गाव सोडला होता आणि तो कुठे गेला कुणालाही ठाऊक नव्हतं त्याचे बाबा अजूनही त्यांच्या घरीच काम करत होते आई बिचारी त्याच्या येण्याकडे डोळे लावून बसली होती पुन्हा तिच्या जीवनात खळबळ उडाली कुठे गेला असेल त्याने जीवाचं काही बरं वाईट तर करून घेतलं नसेल ना एक ना हजार प्रश्न तिच्या मनात उमटले पण ते पुसून टाकण्यापलीकडे ती काय करू शकत होती तिच्या मुलीचा जन्म झाला त्यानंतर तीन महिने राहून ती मुंबईला परतली मुलाच्या वेळी तर सासूबाई मुंबईला येऊन राहिल्या त्यानंतर मुलांसोबत कधीतरी सुट्टीत तिथे जाण्याचा योग असे पण मुलं मोठी झाल्यावर अविनाश त्यांना सोडून यायचा त्यानंतर तिचं तिथं जाणं जवळजवळ बंदच झालं नवऱ्याचं ऑफिस मुलांची शाळा कॉलेज या सगळ्या संसाराच्या व्यापात ती पुरती गुरफटली संसाराचा गाडा हाकता हाकता कधी पंचवीस वर्ष सरली कळलंच नाही तारुण्य सरलं केसात वृद्धत्वाच्या चंदेरी खुना उमटू लागल्या चेहऱ्यावर चार दोन चुकार सुरकुतेही दिसू लागल्या दोन वर्षांपूर्वी मुलीचं लग्न झालं आणि आठवडाभरापूर्वी मुलाचे सुद्धा दोनाचे चार हात केले सगळ्या विधी आटोपून मुलगा आणि सून सकाळीच हाणेमुंडला गेले घरात अविनाश आणि सुमेधा दोघेच होते दुपारचं जेवण आठवून अविनाश रूममध्ये वर्तमानपत्र वाचत होता सुमेधा स्वयंपाकघरातला आटपून आली आहो ऐका ना मला बोलायचं आहे तुमच्याशी ती धीर गोळा करत म्हणाली हो बोल ना पेपर बाजूला टाकत म्हणाला आधी वचन द्या मी जे काही सांगेन ते शांतपणे ऐकून घ्याल आणि माझी साथ नाही सोडणार प्लीज ती घाबरून म्हणाली असं काय सांगणार आहेस नाही सोडणार तुझी साथ वचन देतो तिचा हात हातात घेत तो म्हणाला तिला थोडासा धीर आला आणि तिने आतापासून इथंपर्यंत सारा वृत्तांत त्याला कथन केला त्याने थंडपणे सारा ऐकून घेतलं काही क्षण तिथे शांतता पसरली तिच्या गालावरून अश्रू खाली ओघळणार तोच त्याने हाताने अलगत तो टिपला आणि मंद हसत म्हणाला हे बघ सुमेधा ज्या क्षणी माझ्या हातात विश्वासाने हात दिलास माजी माजा तुझा वर विश्वासा त्या क्षणी तू माझी झालीस आणि माझा तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे जे घडलं त्यात तुझा किंवा संजूचा कुणाचाचही दोष नव्हता ती परिस्थिती तशी होती लग्न झाल्यापासून ते आजपर्यंत तू माझ्याशी निष्ठेने वागलेस माझा संसार फुलवलास जरी तुमच्याविषयी हे मला लग्नाच्या पहिल्या रात्री सांगितलं असतंस तरी मी तुला माझी अर्धांगिणी म्हणून स्वीकारलं असतं आणि लग्नाच्या काही काळ आधी कळलं असतं तर कदाचित मी तुझ्या वडिलांना समजावून तुम्हाला एकत्र आणलं असतं पण असो जे घडून गेलं त्याबद्दल चर्चा करण्यात काही फायदा नाही तर मी तुला सांगू इच्छितो माझ्या मनात तुझ्याबद्दल कोणतीही आडी नाही त्यामुळे झालं गेलं विसरून जा आणि खुश राहा आज खूप हलकं वाटतंय माझी एक इच्छा आहे सांगू का ती त्याच्या मिठीत विसावत म्हणाली हो बोल ना तो म्हणाला मला एकदा संजूला भेटायचं आहे पण जर तुमची परवानगी असेल तरच ती दपकत म्हणाली अरे हो हो त्यात परवानगी कसली आणि मलासुद्धा पाहायचं आहे त्याला ज्याच्या समजवण्यामुळे माझी राणी मला भेटली अगं पण तू तर म्हणालेस की आपल्या लग्नाच्या दुसऱ्या दिवशी त्याने गाव सोडला म्हणून मग आता कुठे भेटेल तो आपल्याला तो उत्साहाने म्हणाला अहो काही दिवसांपूर्वी वहिणीचा फोन आला होता संजू गावी परत आलाय म्हणून तिने सांगितलं ठीक तर मग उद्याच निघू जा तयारी कर तो म्हणाला ती संध्याकाळ तशीच सरली दुसऱ्या दिवशी दुपारी बाराला जेवण करून निघाले चार तासांचा प्रवास करून गावात पोचले तेव्हा संध्याकाळचे चार वाजले होते गाव बरंच बदललं होतं नदीच्या वरच्या बाजूने जाणाऱ्या पाय वाटेचे रूपांतर पक्क्या रस्त्यात झाले होते नदीच्या काठावरची हिरवळ अजून तशीच टिकून होती अविनाशने बाजूला कार पार्क केली आणि ते दोघे उतरून खाली आले तिथे बरीच झाडे बहरली होती त्यात तिथला चाफा उठून दिसत होता आता तिथे बाक होते चारचा सुमार होता तरी तिथे जास्त कोणीच नव्हतं मात्र त्या झाडाखाली एक इसम बसला होता बहुधा तो बासरी वाजवत असावा तिचे मंत्रमुग्ध सूर दूरवर पसरले होते तिने क्षणार्दात त्याला ओळखलं तो संजू होता दोघे तिथे पोचले ते त्याच्या मागे पोहोचताच त्याने बासरी वादन थांबवलं आलीस सुमी ये तुझीच वाट पाहत होतो तो उठून मागे वळत म्हणाला वृद्धत्व त्याच्याही देहावर खुणा दाखवत होतं पण त्याचं हसरं मोख सारं लपवत होतं कसं रे न बघताच ओळखतोस दरवेळी ती ओघाने बोलून गेली पण सोबत अविनाश आहे हे लक्षात येताच ती जरा मागे सरकली संजू त्यांच्याजवळ आला तेव्हा तिच्या गळ्यातल्या मंगळसूत्रावर त्याने एक कटाक्ष टाकला हे तिच्या नजरेतून सुटलं नव्हतं संजू हे अविनाश माझे तिची जीव ओळत नव्हती ती फार अडकळत होती तिची अवस्था अविनाशने ओळखली आणि तोच पुढाकार घेत म्हणाला मी अविनाश सुमेधाचा पती मला तुमचे आभार मानायचे आहेत त्या दिवशी जर तुम्ही तिला समजावलं नसतं तर कदाचित आज आमचा हा यशस्वी संसार झाला नसता म्हणून थँक्यू यावर तो फक्त हसला तुम्ही बोला मी आहेच असं म्हणत अविनाश जायला वळला तेव्हा त्याच्या हातात एक पुस्तक देत तो म्हणाला आमचं बोलणं होईपर्यंत हे वाचा म्हणजे बोर व्हायचं नाही अविनाशने हसत ते पुस्तक घेतलं आणि निघून गेला दोघे बाकावर बसले अगदी सगळं विसरून पुन्हा दोघे चिरतरुण झाले ती पुन्हा त्याची राणी आणि तो पुन्हा तिचा राजा झाला होता हातात हात गुंफून आणि त्याच्या खांद्यावर डोकं ठेवून ती विसावली होती गप्पा झाल्या आणि तो बासरी वाजवू लागला कितीतरी दिवसांनी तो तिची आवडती धून वाजवत होता इकडे अविनाशने ते पुस्तक उघडलं त्यात कागद होता तो उघडून पाहिला ते पत्र होतं संजूने अविनाशसाठी ठेवलेलं तो वाचू लागला अविनाश नमस्कार मी संजू माझ्याबद्दल सुमीने तुम्हाला सगळं सांगितलंच असेल कधी काळी आम्ही सोबत मांडलेली भातोगली सत्यात उतरवण्याची स्वप्न पाहिली होती पण ते काही होऊ शकलं नाही पण तुम्ही माझ्या प्रेमाला सांभाळलं तिला माझ्यापेक्षा कित्येक पटीने जास्त प्रेम सुख दिलं त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार सुमीसुद्धा समोरच्या व्यक्तीला प्राणापलीकडे जपते तिनेही निष्ठेने तुमच्याशी संसार केला या जन्मी काळजावर दगड ठेवून माझ्या राणीचा हात मी तुमच्या हाती दिला होता पण पुढच्या जन्मे मात्र माझी सुमी फक्त माझीच असेल तोवर तिची काळजी घ्या येतो संजू हे वाचून काहीतरी अनिष्ट घडेल असं वाटून अविनाश गाडीतून उतरून धावत त्यांच्याजवळ आला पण तिथे तसं काहीच नव्हतं त्याला पाहून सुमी बावरून संजूपासून दूर झाली अहो साहेब थोडा वेळसुद्धा विरह सहन होत नाही होय जा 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 तुमच्या बायकोला घेऊन जा आपल्या शेवटच्या भेटीची वेळ संपली सुमे जा प्रिये दिल्या घरी तू सुखी राहा संजू म्हणाला ते दोघे भरल्या डोळ्याने वळले तोच मागून त्याचा आवाज आला पधरा आड लपवलेलं मंगळसूत्र घालून जा तुझा हा जन्म त्याच्या नावे आहे तिने मागे वळून पाहिलं तेव्हा तो हसत बाकावर लवणला होता आणि तोंडातून फेस येत होता ती त्याच्या दिशेने धावणार इतक्यात तो होती नव्हती ताकद एकवटून ओरडला मागे फिरसुमे आपल्या भेटीची वेळ संपली अविनाश घेऊन जा तिला जा लवकर निघा आजवर त्याचा प्रत्येक शब्द पाळला होता तिने हा तरी कसा मोडणार होती ती मागे फिरली जाता जाता तिच्या काणी शब्द पडले योग्य वेळी हाकेला धावून आलास मित्रा तुझे आभार अविनाशने तिला गाडीत बसवून पाणी दिलं आणि ती शांत झाली तशी गाडी तिच्या माहेरच्या घराच्या दिशेने वळली बहिणी आणि दादा घरीच होते त्यांचा लेख आणि सुनबाई शेतावर गेले होते आणि आई देवळात तर आबा गावात फेरफटका मारायला गेले होते जरा इकडच्या तिकडच्या गप्पा करत सगळे ओसरीवर बसले होते इतक्यात वाड्यावर काम करणारा धोंडू गडी आला दादा नाडकरण्याचे संजूदादा गेले जी ह्या ऐकून अविनाश सुमेधाच्या पोटात धस्त झालं दोघांनी एकमेकांकडे पाहिलं त्याने तिला शांत राहण्याची खून केली अरे केव्हा घडलं हे कशानं गेला दादाने त्याला विचारलं कवा गेले ते काय माहीत नाही जी तो चाफ्यावरला नाग डसला त्यासने झाडाखालच्या बाकावर निपचेत पडले होते एवढं सांगून तो आपल्या मार्गाने गेला अगं ऐकलंस का मी जाऊन येतो सुमी तू आलोच मी असं म्हणत दादा त्याच्या मागोमाग गेला रोज त्यांच्या बासरीवर डुलणारा नाग नेमका आज त्यांना कसा काय डसला काही कळेना शेवटी सापाची जात ती वहिनी आज जाता जाता म्हणाली आणि तिला संजूचे शेवटचे शब्द आठवले योग्य वेळी हाकेला धावून मित्रा तर मित्रमैत्रिणींनो आजची कथा कशी वाटली ते कमेंट्सद्वारे नक्की कळवा आणि कथा आवडली असेल तर लाईक शेअर करा आणि अशाच कथा ऐकण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा कथा पूर्ण ऐकल्याबद्दल आणि वाचल्याबद्दल धन्यवाद